नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर आज काहीच काम नाही आणि बऱ्याच दिवसानंतर ही साडी घातली, तरी पण <laughs> बरेच एकदा कोमलला घातलेली, माझ्यावाली मी एकदाच घातली आणि नंतर कोमलला घातली. मी म्हटलं ती घेत होती त्या बबलीच्या याला सातव्या महिन्याच्या कार्यक्रमाला दुसरी साडी. मी म्हटलं कशाला ग माझ्याच घाला, अल्टर करून ब्लाऊज देते.
आता या साड्या सगळ्या दाखवायच्या, सगळ्या दाखव साड्या.
काय करू, एकदा दाखवू
अरे मग नेसून दाखव पटापट.
साडीचं कलेक्शन.
हा,
अय्या तुम्ही दिलंच काम मला आज, मला काय काम नव्हतं तर मला वाटलं काय करायचं,
माझं तर काम नाही तर ते करायचं ना तेवढं. साडीवर साडी नेस पटापट.
साड्यावर साडी.
मग मग आता कामच नाही तर. हा, काम नाही ना तर मग साडीवर साडी नेस आणि दाखव सगळं.
तर माझी साडी, अरे बापरे मी लय थकेन ना एवढ्या साड्यावर साड्या दाखवायला.
नाही, काही नाही होत त्याला.
हे बघा मी दाखवते साडी कलेक्शन, पण आज दाखवून सात आठ सात आठ म्हणजे जेवढे होतील माझ्याकडनं तेवढ्यावर, आणि परत उद्याला दाखवून. तुमचे जर कमेंट आले की फॅन्सी पण दाखवा, आज मी फक्त सगळ्या काठापदराच्याच दाखवेन. नंतर तुम्ही बोललात मला मम्मी फॅन्सी साड्या पण दाखवा, मग मी त्याचे पण दाखवेन. म्हणजे मला तीन तर ब्लॉक नक्की होतील ते. मग ड्रेसचं कलेक्शन बोललं तर ड्रेसचं पण मी करेल, असं काही नाही, ड्रेसचं पण करेल. आणि बघा
पण साड्या पण चांगल्या दिसतात, साड्या नेसून दाखव.
साड्या आणि ड्रेस नाही चांगले दिसत.
ड्रेसने जरा काय आबाढावा दिसतं कधी कधी.
अरे देवा,
अरे साडीमध्ये बाई म्हणजे सुंदरच दिसते.
अच्छा साडीमध्ये बाई सुंदर दिसते आणि ड्रेसमध्ये मग मला किती वजन होतं रोज रोज ड्रेस घालायला, साडी घालायला असं होतं ना.
मग
आता तर पाव नाही, आता दाखवते मी ड्रेस होते, त्यांनी मला कमेंट केलं मम्मी ड्रेस पण दाखवा, तर मग मी दाखवेन, मी काय त्यांची मम्मी आहे, ते मला बोलू शकतात ना.
नुसतं दाखवायचं ना ते काय तुला. हा बरोबर.
हा मी कशावर चांगले दिसते ते
मग भरदार दिसतं साडीवर माणूस, बाई माणूस.
हा ना, बरं बरं.
मग
तर माझी साडी बघा, बघा मी कधी तीन चार वर्ष झाले का साडीला, चार वर्ष, हा तीन वर्ष तीन वर्ष बघा मस्त.
हा, चार चार वर्ष, चार वर्ष झाले, चार तीन नाही.
हे बघा एकदा घातलेली हा, आणि परत नंतर मला आठ म्हणजे मी घालतच नाही, नंतर लगेच दुसरे असतात माझ्याकडे रेडी. मला साड्याचा जास्त शौक आहे. बघा त्याचं हे पण नाही निघालेलं अजून पावती पण. मला ना खूपच साड्या आवडतात, मी जिकडे गेली का तिकडे साडी घेत असते. तर बघा
<laughs>
कशी वाटली ब्लाऊज, हे साधं सिंपल शिवलेलं आहे. हा आता दुसरी साडी दाखवते, वेट. आता ही घालते ना, ही दाखवते ना. हा आणि तुला हेअरस्टाईल कशी, तूच बोलला आई पिना लाव, कशी आवडली का? आ
पिना लावत्या पोरी सारखं केलं तेव्हा.
आ पोरग बोलला ना लाव म्हणून लावल्या, मला कुठं आवडलं.
किट्टू तू बोलला होता का? तू बोलला होता
आई पिना अशा लाव आणि अशी हेअरस्टाईल हेअरस्टाईल कर बघा, हे अशी हेअरस्टाईल त्याला दाखवावं लागली मला कशी करायची तर.
आईला, तू बोलला होता पिना लाव म्हणून?
हे बघा अशी हेअरस्टाईल. चल दादा लहान पोरीवाणी झालं रे, बाबा म्हणतो लहान पोरीवाणी.
लहान पोरीवानी पिना लावल्या हे करते.
कंट्रोल.
Control, Uday.
<laughs> लहान पोरगे माझ्या लहान पोरासाठी लावा. तर ही साडी मी चौदा एप्रिलला घेतलेली, म्हणजे तीन चार वर्षापूर्वी. ती पण मी एकदा दोनदा घातली असेल, दोनदा तीनदा घातली असेल. आणि तिला काय झालं माहिती का, मी धुवायला पेशल टाकली पण तिला थोडंसं हे लागलं.
म्हणजे ड्रायक्लीनला टाकली होती ना,
हा नाही ना, आठवणच नाही. मी चौदा एप्रिलमध्ये जास्त हे केलं होतं तर हे झाले पूर्ण, म्हणजे खाली मात भरलेली होती सगळी, खालून चिखल वगैरे लागला जास्त डान्स केल्यामुळं.
कलर कलर लागला.
तर कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला ब्लाऊज दाखवते बघा. हे ब्लाऊज मी शिवलेलं त्या टायमाला, मस्त मला वाटायचं शिवायला, त्याच्यामुळं मी शिवलेलं. काय चांगलं आहे का तर सांगा.
हा चांग चांगले का कमेंट करून सांगा.
हा आता काय मग मी शिव बरंच राहिलंय, पण आता एक काम आहे तुम्हाला.
अजून बरंच राहिलेलं आहे. हा
मी ना काय झालं माहितीये का, आंबे खाल्ले तर लई झोप यायली. आता पाच सहा साड्यावर आमरस खाल्ला ना म्हणून.
आमरस खाल्ला तो आपण. हा मी पण खाल्ला आमरस.
मग
तर म्हणलं मग आता एक गाणं बोलू का?
बोला बरं.
रस प्याले म्हणलं माय कोमल बबली, रस प्याले म्हणलं माय. बरं आहे की असं?
आणि प्रीतम मामी
प्रीतम बॉबीला म्हणा रस प्यायला म्हणलं बा, रस प्यायला म्हणलं या बा. बरं आहे ना?
लय भारी. त्यांना त्या पोरानं कट नाही करायला पाहिजे, राहू दे, कट करू नको आमचं बाबा.
हा
हा नाही तर तो एडिटिंग करताना कट करेल विशाल.
म्हणजे मग आता रस खाल्लाय आपण, रस पिलोय. हा हा मग आता आपण रस खायला ये म्हणलं माय.
रस प्यायला मग बरोबर या रस प्यायला मी पण बोलते बघा, माझ्याकडे एवढे आंबे तर अजून आणले तिकडनं वाडीमधून आणले, भरपूर आंबे आणले. काय आमरस बनवला काय हम्म भारीत गावठी मस्त.
पण हे भारी आंबे
माझ्या कोमलला हा ना, माझ्या कोमलला किती दिवसाचे खायचे बोलते मम्मी, तिला घेऊन जाऊ द्या बरं.
पाडाचे, ते पाडाचे पिकवलेले नाही, तिला घेऊन जावं लागेल.
केसर आले का तिकडे ऑफिसकडे येतात ना बायका घेऊन विकायला वाडीवाल्या, मग तेव्हा ना मग पाच सात किलो घेते, मग जाऊन लगेच या, नाही तर दोघे जाऊ तर नेऊ आंबे घेऊन दोघे जाऊ.
हा हा दोघं जाऊ, दोघं जाऊ आपण.
हा तर तुम्हाला ही साडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अजून चार पाच आणि काम एक देणार आहे पप्पाला घड्या घालायला, पप्पा घालतील टेन्शन नाही. घालतात का घड्या घालतात ना?
काय गाड्या काऊन घालू मी तुला?
आहे घाला प्लीज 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 घाला, काय नाही.
तुला ने नेसायच्या त्या मला गाड्या गाड्या घालायला तू.
मग मी अर्ध्या घालायला लागेल, तुम्ही अर्ध्या घाला, मग मी पटापट घालेन ना साड्या, नाही तर मग तुम्ही मला एवढ्या साड्या हे करणार नाही, मग ते परत बोलतील काय का काकून मम्मीनं तीन आणि चारच साड्या घातल्या लवकर लवकर. तर कमेंट करून नक्की सांगा.
हा चल ठीक.
बघा पदर कसा आहे, बघा तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते. हे बघा मस्त पैकी ब्लाऊज, एवढंच.
बघा तर ही माझी मस्त तिसरी साडी. आता काय सांगत नाही <laughs> कधी घेतली काय घेतली काय सांगत नाही.
आता ही तिसरी साडी. पण तुला कसं कामाला लावलं मी?
हा लय कामाला लावलं, घामोघाम झाली मी, जसं झालं लय काम.
<laughs> तुला लय झोपून झोपून आराम करत होती ना, असं कामाला लावलं पाहिजे ते.
हा मग मग काय झालं कामाला?
अरे मग साड्या घातल्या तर बरं राहतं ना, साड्या नेसून दाखवायच्या.
अच्छा काय बरं एवढ्या नेसून दाखवायच्या, बरं दाखवते चला.
मग
तर बघा ही पण साडी ब्लाऊज.
मग असं साड्या नेसायच्या त्या कवा ठेवायच्या नुसतं दाबू दाबू.
हा दाबू दाबू नाही ठेवत बघा.
मग
तर ब्लाऊज वगैरे मस्त शिवलेलं आणि साडी कशी वाटली नक्कीच सांगा.
हा
म्हटलं नाही.
बरं नाही, असं असं झोपून झोपून आहे ना नुसतं जाड होतं माणूस, तर साड्या नेसायची कधी तो.
हा अच्छा जाड होईल
मग जाड होतं माणूस त्याने, पण या जाड जाड झाल्यावर त्या साड्या तरी धडाक दिसते का तुला?
मग काय होईल? नाही दिसणार.
नाही दिसणार. <laughs> मग
मला पोरी आहेत ना, माझ्या पोरी घालते, सुनबाई आहे, सुनबाई घालल.
पण माझा साड्या नेसून घ्यायच्या त्या, कवर ठेवायच्या त्या.
धड नाही दिसणार. काय हे तुमचं सगळा मूड घालवता हो तुम्ही माझा. एवढ्या मी साड्या नेसते कधी चेन लगा जाड दिसल्यावर तुला साड्या धड नाही दिसणार.
अरे मूड नाही मग, पण आता साड्या नेसच आहे आता.
प्रत्येक टायमाला तुमचं भांडणच असते. मला नक्की सांगा ही पण साडी कशी तुम्हाला आवडली, सांगतील ना मग बघा
बरं कमेंट करून सांगतील ना मग ते. मग साडी चांगलीच आहे, सगळ्या साड्या चांगल्याच आहे.
मी चांगली नाही मग
तू बी चांगली आहे, पण साड्या पण चांगल्या आहे, पण त्या नेसायच्या काम करायचं असं म्हणतो मी.
नेसायचं काम करू बरं नेसायचं.
हा
तर चला तिसरी साडी आता पटकन बघा. चला तर बघा ही मस्त चंद्रकोर आहे, चंद्रकोर. आणि ही आताच घेतली, काय जास्त दिवस नाही झालं तरी झाले असेल पाच सहा महिने.
कोणती?
चंद्रकोर
चंद्रकोर आहे?
ही चंद्रकोर दिसत नाही तुम्हाला?
अरे हा चंद्रकोर, मला वाटलं चंद्रकला आणि दिसू राहिली.
हा चंद्रकला <laughs> चंद्रकोर आहे, चंद्रकोर बघा.
हा चंद्रकला, चंद्रकोर, चंद्रकोर. मी ऐकलं ते पिक्चर मध्ये चंद्र चंद्रकला आहे ना.
ब्लाऊज हे बघा, ब्लाऊज असं शिवलेलं आहे. थांबा असं बरोबर दाखव, थांबा थोडंसं. हा अजून जाड दिसते दोघंच हे होईल आता, जसं आहे तसं दिसणार.
आता जाड दिसन बारीक दिसन त्याला काय होतं, काढायचं आपलं काही पण जाड दिसन.
आई आकृती हा मग दिसू मग दिस
आता जाड काय जाड माणसं नसतं का, बाया नसतं का जाड?
असतात ना.
मग
मग मला का तुम्हीच बोलतात टोमणे देतात आणि वरून असं बी बोलतात. हा आई आता टोमणे होते कधीचे
टोमणे कशाला देऊ मी? मग आता तुला कळत असेल ना मग ती गोष्ट.
मग. तर बघा साडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चंद्रकोर कलर काय मला एवढा खास नाही आवडला, कलर सगळे सारखेच तुम्ही म्हणता आणि भरपूर कलर झाले आता, कुठला कलर असतोय माझ्याकडे मला माहित नसतंय.
पण चंद्र त्याच्यावर चंद्राची कोर आहे नाही काय?
हा चंद्रकोर आहे बघा. ब्लाऊजची डिझाईन असं शिवलेलं आहे मी मस्तपैकी.
हे नवीन फॅशन आहे का?
चंद्रकोर हा सहा महिने झाले तरी
असं असं नाही, आम्हाला कसं माहिती राहील मग?
So nice.
तसं तुम्हाला काय माहित राहतं?
चंद्रकोर आणि चंद्रकला, चंद्रकांता,
हां बरोबर, चालेल चालेल. चला, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
कलावती.
बघा, तर ही माझी सगळ्यात आवडती साडी, पण तिला पैठणी, पण तिला बरेच दिवसानंतर ते का दाखवले तुम्हाला.
हिचं हिचं नाव काय?
तिची इस्त्री नाही ना काय नाही ना काहीच नाही.
इस्त्री करायची नाही त्याची.
तुम्हाला इस्त्री बोलले असतं तुम्ही लगेच भांडायला चालू केलं असतं.
आता इस्त्री मी करतो का?
हा, मग इस्त्रीला द्यायला बोलली असती जा घेऊन इस्त्रीला, तरी भांडला असतात, बोलला असतात बापरे माझ्या.
अरे आपल्या घरी इस्त्री आहे, मग करायची आधी बसून.
हा मग हा का, जाऊ द्या.
मग
चुकली चुकली चुकली. बघा ब्लाऊज जरा फिटिंग झालंय, नाही येऊ शकत आता, खरंच जाड झाली.
आता झालं, मान्य केलं का? जाड झाले तू म्हणते मी जाड नाही झाले,
नाही झाली झाली, पण आता काय करायचं, बोलावं लागतं ना नाही म्हणून. हे बघा ब्लाऊज काही येत नाही आणि शिलाया खोलल्या नाही काय नाही.
पण फिटिंगमध्ये आलं ते.
अय्यो पूर्ण रक्त हे झालं ना.
कसं काय मग तसं तर राहतच ते.
हे बघा बॉडी बिल्डर
बॉडी झाली ते जबरदस्त बॉडी झाली. आंबे, चिकन, मटन, मच्छी.
चिकन खायला या माय.
<laughs>
चिकन चिकन तर एवढं काय खात नाही हो मी, आणून देते म्हटलं आणून द्यायचं काम करते पण खात नाही मी, एवढं एवढंच खाते पण होतंय ते कधी कधी.
चिकन कोण खातंय हो?
जाऊ द्या, असू द्या. काही जाड म्हणून म्हणून काय मी जगणं सोडू, तुमचं साड्या घालायला सोडू?
हा कसं बोलली बरं आता? मी तुला तेच बोलणार होतो, म्हणलं असं बोलायचं नाही.
मग बस करा आता, आता बंद. आता साडी दाखवते बघा, थांबा थोडासा विषय थांबवा.
हा
तर बघा खरंच तुम्हाला साडी आवडली असेल, कुठली साडी सगळ्यात जास्त आवडली तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि खरंच मी प्रत्येक करू का, तीन चार दिवस लागतील मला साड्याचं कलेक्शन करायला, चार पाच दिवस म्हणजे चार तर ब्लॉग बनतील आपले, पण त्याच्यानंतर ड्रेसचं करेल.
हा
तुमच्या कमेंट येतील मला भरपूर, तरच मला घालायची मेहनत पण पडेल ना मला. घाला साडी घाला काढा, हे असे काही ब्लाऊज येत नाहीत, खोलावं लागतील पहिल्यावाले.
हा
तर कशी तुम्हाला वाटली साडी माझी नक्की कमेंट करून सांगा. तर बघा अशी घालून दाखव.
हा तरी चालेल. जोर आल्यावर तसंच करावं लागत आहे ना? जोर आल्यावर तसंच करायचं
जेवायला आलं नाही नाही असं नाही, त्यांना माझ्या साड्या पाहायच्यात, मम्मीचे ब्लाऊज पण पाहिजेत, म्हणून घालून दाखवणं गरजेचं आहे.
नाही ना? हा
असं काही हे करू नका, मला काय एवढं जीवावर नाही येत, माहिती आहे का तुम्हाला? वाटतंय माझ्या जीवावर येते, त्यांना माहिती आहे माझ्या जीवावर नाही येत, समजलं?
बरोबर.
बघा पदर घेऊन दाखवू का? पदर असा पदर घेऊ का? असं घे थांबा.
भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है।
कोरा तुझा असा पदर मस्त वाटतंय. चला चला चला
काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग.
आता बस झालं, घालते परत एकदा, थांबा टेन्शन घेऊ नका. माझी साडी कशी तुम्हाला आवडली का? दादा तुला आवडली? कुठली साडी आवडली सगळ्यात जास्त? दादा कुठली? ही ब्लू आवडली. ब्लू कुठे? ही कमी घातली ब्लू. इकडे अरे इकडे इकडे ब्लू.
<laughs> अरे जरा
ती पण आवडली. अरे ती ब्लू नाही ना रे, कसं आता तू कलर विसरून गेलास. कुठल्या कुठली आवडली सगळ्यात जास्त सांग?
Sky blue.
Sky blue. आणि ही नाही आवडली?
Yawali.
घालू का नको सांग?
Shalika.
घालूच. कधी दुलेश घालू मामा? उद्याला ब्लू. बर तर बघा, चला ही साडी आवडली तर सांगा नक्कीच. चला
चला.
तर बघा ही माझी रेड कलरची साडी अशी पण आहे माझ्याकडे. तर ही पण जास्त दिवस नाही झालेली घेऊन, आणि खरंच आता कंटाळी. पाच का सहा झाल्या, किती झाले?
सात.
सात. आणि हिचं ब्लाऊज असं आहे बघा,
सात का सहा झाले का?
इकडे बघा हिचं ब्लाऊज असं शिवलेलं आहे मी. आणि तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, कारण की ना मला माझी मेहनत अशी नाही वाया गेली पाहिजे. तर मला जर ह्या ब्लॉगला खरंच कमेंट आले तर मी परत घालून तुम्हाला दाखवेल कलेक्शन. ही बघा, ही पण राहिली आता घालायची, ही पण राहिली, हां दोन दोन राहिल्या माझ्या आता आवडत्या. तुम्ही मला नक्की सांगा आता हे करा, म्हणजे मी एवढ्या काढून ठेवलेल्या घालायला, पण आता वेळ झाला मला खूप झाला, मस्तपैकी वेळ झालाय. त्याच्यामुळे आता मी ही जर तुम्ही कमेंट केले तर मी खरंच परत काठापदराच्या घालू का फॅन्सी घालू त्याच्यानंतर, असं तुम्ही मला नक्की सांगा. तर मी आता हा ब्लॉग इथे चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला. चला बाय बाय.